तुम्हाला माहिती आहे की माझे केस गळत होते आणि त्यासाठी कोणते कोणते प्रॉडक्ट्स मी वापरत आहे, काय काय करते, हे पण मी खरं तर तुमच्याबरोबर शेअर केले. पण त्याचबरोबर ना आता मला एक महत्वाची टिप शेअर करायची आहे की हेअर फॉल होऊ नये, हेअर ग्रोथसाठीचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स तर आपण विकत घेतच असतो. अगदी बाहेर जाऊन एखादी हेअर ग्रोथची ट्रीटमेंट सुद्धा तुम्ही घेतलीत ना तरी सुद्धा सगळ्यात महत्वाची कोणती गोष्ट असेल तर रेग्युलर हेअर केअरचं रुटीन ठेवणे आणि याला दुसरा ऑप्शनच नाही. तुम्ही कधी हे प्रॉडक्ट वापरताय, कधी दुसरेच कुठचे तरी वापरताय, काही काळ तर हेअर ग्रोथचं सिरम प्रॉडक्ट काहीच वापरलेलं नाही, तर असं चालत नाही, यानं रिझल्ट मिळत नाही. केस धुवायच्या आधी अगदी अर्धा ते 1 तास आधी असेल किंवा चिकट केस असले तरी सुद्धा आठवड्यातून किमान 5 वेळा मी हेअर ग्रोथ सिरम लावते आहे, याची मी निकषानं काळजी घेते आहे. त्यात ना मला हे पिलग्रिम्सचं ॲडव्हान्स्ड हेअर ग्रोथ सिरम खूप आवडलं. हे रेग्युलरली वापरल्यानंतर खरंच काम करतं. मागच्या वर्षी सुद्धा या प्रॉडक्ट विषयी मी व्हिडिओ केला होता, तेव्हापासून मी ते वापरतेय. भांग असा हळूहळू हळूहळू छान भरलेला सुद्धा आता जाणवत आहेच. हे हेअर ग्रोथ सिरम वापरल्यानंतर एक साधारण 2 आठवड्यामध्ये जो एक्सेसिव्ह हेअरफॉल असतो ना तो कमी झालेला आपल्याला लगेचच जाणवतो. महिन्याभरामध्ये साधारण आपल्याला नवीन केस येतात, बेबी हेअर अगदी, ते पण आपल्याला जाणवतं. पण खरं सांगू का, एकदम सिव्हिअर हेअरफॉल जो प्रकार आहे ना याच्या मागे बरेचसे फॅक्टर्स अवलंबून असतात. उदाहरणार्थ अनुवंशिकता असू शकते, तुमचे हेल्थ कंडिशन असते खूप वेळा. पण हे हेअर सिरम अगदी कन्सिस्टंटली लॉंग टर्म वापरल्यानं रिझल्ट्स मिळतात. आता या हेअर ग्रोथ सिरममध्ये ॲनागेन आहे आणि रेडेन्सिल आहे. ॲनागेन हेअरफॉल थांबवायला मदत करतं आणि रेडेन्सिल हेअर ग्रोथ होण्यासाठी, नवीन दाट केस येण्यासाठी मदत करतं. म्हणजे एका सिरममध्ये तुमचा हेअर फॉल पण कंट्रोल होणार आहे आणि हेअर ग्रोथ सुद्धा होणार आहे. आणि हे सिरम आहे ना नॉन स्टिकी आहे, त्याच्यामुळे तुम्ही दररोज लावू शकता, दररोज शॅम्पू करण्याची गरज आहेच असं नाही. ज्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे असतील ना त्या दिवशी मस्त एक काम करायचं, केसांच्या मुळाशी हे हेअर ग्रोथ सिरम लावायचं, छान चोळायचं, मुरवायचं. तुम्ही स्कल्प मसाजरनं सुद्धा मसाज करू शकता आणि आपले जे केसांचे एंड्स आहेत तिथे एखादं तुमच्या आवडीचं हेअर मास्क लावून ठेवू शकता. एक तासाभरानं followed by shampoo, conditioner, leave in कंडिशनरनं मस्त केस धुवून टाकू शकता. त्यामुळे तुम्ही टकलू व्हाल असं तुम्हाला वाटायला लागलं तर त्याच्या आतच खाली दिलेला कोड वापरा, पिलग्रिमच्या वेबसाईटवरती जाऊन तो टाका आणि हे सिरम विकत घेताना तुम्हाला डिस्काउंट मिळेल. त्यामुळे याची लिंक स्टोरीमध्ये आहेच.